नमस्कार, इझी रेसिपीजमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण कोल्ड कॉफी कशी करायची ते पाहणार आहोत. यासाठी आपल्याला लागणार आहे दोन ग्लास दूध, दोन टीस्पून कॉफी, दोन टेबलस्पून साखर, एक टीस्पून कोको पावडर, तीन ते चार बर्फाचे तुकडे आणि चॉकलेट सिरप. सर्वात प्रथम मिक्सरचे एक भांडे घेऊया. त्यात दोन ग्लास दूध ओतूया. यामध्ये दोन टीस्पून कॉफी, एक टीस्पून कोको पावडर, दोन टेबलस्पून साखर आणि तीन ते चार बर्फाचे तुकडे टाकूया. झाकण लावून सर्व साहित्य मिक्सरला फिरवून घेऊया. ग्लासला आतून चॉकलेट सिरप लावून घेऊया. कोल्ड कॉफी ग्लासमध्ये ओतून घेऊया. कोल्ड कॉफी तयार.
जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.